प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
फ्रान्समधील पॅरिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निफाड येथील मराठा विद्या प्रसारकचा माजी विद्यार्थी सर्वेश कुशारे हा उंच उडी या क्रीडा प्रकारात पात्र ठरलाय. त्याच्या या कामगिरीमुळे मराठा विद्या प्रसारकच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेला असून निफाड तालुक्यातील देवगावही जगाच्या नकाशावर अधोरेखित झालाय. हरियाणातील पंचकुला येथे दिनांक एकोणतीस जून रोजी ऑलिम्पिकसाठी झालेल्या उंचउडी पात्रता स्पर्धेत सर्वेशनं दोन मीटर आणि पंचवीस सेंटीमीटर उंच उडी घेत जागतिक क्रमवारीत तेविसावं स्थान मिळवलंय. या खेळामध्ये एकूण बत्तीस खेळाडूंची निवड केली जाते. तेहतीसाव्या स्थानावर असल्यामुळे तो पात्र ठरला आणि उंच उडीमध्ये ऑलिम्पिकसाठी निवड झालेला तो एकमेव भारतीय खेळाडू आहे. दरम्यान सर्वेशसह सर्व खेळाडूंची बैठक नुकतीच दिल्लीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत झाली आहे. शेतकरी कुटुंबातील सर्वेशचे प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण देवगाव येथील मराठा विद्याप्रसारकच्या डी आर भोसले विद्यालयात झालं. शाळेतील क्रीडा शिक्षक साहेबराव जाधव यांनी त्याला उंच उडीचं प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली. खेळाच्या सरावासाठी लागणारे मॅट नसल्यामुळं शेतातील मक्याचा भुसा, कापूस, उसाचे पाचट चाऱ्याच्या पोत्यामध्ये भरून कामचलाऊ मॅट तयार करून त्यावर सराव सुरू केला. अनेक स्पर्धांच्या ठिकाणीही ही मॅट नेऊन सर्वेशनं स्पर्धा जिंकल्या. मराठा विद्याप्रसारकनं शाळेला साडेतीन लाख रुपयांची मॅट घेऊन दिल्यामुळं सर्वेशसह अन्य खेळाडूंना सराव करणं सोपं झालंय. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.